जनता टीका-टोमण्यांवर नाही तर विकासावरच मतदान करेल, असं सांगत ठाकरे बंधूंनी मुलाखतीत केलेल्या दाव्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली आहे. वर्षानुवर्ष त्याच गोष्टी बोलायच्या, त्याच्यावरच मतं मागायची, हे त्यांनी सोडून दिलं पाहिजे, असा सल्ला त्यांनी दिला. विकासावर बोलता येत नाही, सांगण्यासारखं काहीच नाही, म्हणून अशा प्रकारचे मुद्दे ते मांडत आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
वर्षानुवर्ष त्याच गोष्टी बोलायच्या, त्याच्यावरच मतं मागायचे, जे इश्यूज नाहीत या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रापासून मुंबई कोण तोडू शकतं? कोणी तोडू शकत नाही, त्यांनाही माहिती आहे. पण विकासावर बोलता येत नाही, सांगण्यासारखं पंचवीस वर्षात काही नाही, म्हणून अशा प्रकारचे मुद्दे ते मांडतायत.
बाहेरून आलेल्या नेत्यांना मुंबईच्या समस्या समजणार नाहीत या राज ठाकरेंच्या टोल्याला मुख्यमंत्र्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. मुंबईत जन्मलेले नेते म्हातारे झाले तरी त्यांना विकास करता आलेला नाही, असं ते ठाकरे बंधूंना उद्देशून म्हणाले. मुंबईचा विकास मी आणि एकनाथ शिंदे यांनीच केला, असं त्यांनी सांगितलं.
राज ठाकरेंनी मला तसे मुंबईच्या बाहेरचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी सर्टिफाईड नागपूरकर आहे. आता जे मुंबईला जन्माला येऊन आता म्हातारे व्हायला लागले तरी विकास करू शकले नाही, ते काय विकास करणार आहेत? जो काही विकास, बघा एक गोष्ट तर मान्य करावी लागेल, मुंबईच्या विकासामध्ये पहिलं नाव कोणाचं घेतलं जात असेल तर ते नितीन गडकरींचं घेतलं जातं, ज्यांनी पंचावन्न उड्डाणपूल तयार केले, वरळी बांद्रा सी लिंक तयार केली आणि त्यानंतर मुंबईचा थ्री सिक्स्टी डिग्री विकास हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली मी आणि एकनाथ शिंदेंनी केला.
तरी.